चळवळी केल्या अनेकदा जेलमध्ये गेलोय आणि म्हणून तुम्ही मला कदाचित मला अशी माहिती मिळाली की हे काहीतरी काढून निवडणूक तर जेलमध्ये टाकायचं मी आपल्या या नोटीसीला आणि आपल्या जे आपण माझ्यावर प्रेशर टाकतायत मी तुम्हाला भीक घालत नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आज ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी घड्याळ्याचा प्रचार करायचा नाही आम्ही एकमतानी ठरवलेलं आहे या ठिकाणी ठरवलं आहे आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला धडा शिकवू आणि हे आजी दादा जे अजितदादा तुम्ही जी मला नोटीस दिलेली आहे मी या नोटिशीला भीक घालत नाही मी माझे जर कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून महारवतनच्या जमिनी आमच्या परत द्या ही काय चूक आहे आमच्या जमिनी आम्हाला परत दिल्या पाहिजे बऱ्याच तुमच्या महारवतांचा जो प जेव्हापासून निघाल्या तेव्हापासून ह्या पोस्ट सुटतच होत्या थो या दोन दिवसामध्ये अधिक पोस्ट गेल्या अरे आमच्या जमिनी महारवतनाच्या जमीन तुम्हाला खायला जमतात आम्ही ते मागायचे नाही तुम्ही आमच्या फुकटच्या जमिनी घ्यायच्या पोरासाठी घ्यायच्या स्वतःसाठी घ्यायच्या आम्हाला गोरगरीब समाजाला लुटायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या मोठ्या मोठ्या बि बिल्डिंगे बांधायच्या त्याच्या नावाखाली हे आम्ही चालू देणार नाही येणाऱ्या काळामध्ये आता मी उद्याच मोर्चा लावला असता परंतु लोक बनले असते मला तिकीट नाही दिल्यामुळं हे आंदोलन करायला लागलं परंतु येणाऱ्या काळामध्ये महारवतन जमीन असेल आणि भ्रष्टाचार असेल याच्यावर निश्चितपणे आम्ही लढाई करू आणि खऱ्या अर्थाने हे निवडणूक जी आहे हे या ठिकाणी बीड शहरामधला भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे आणि अनेक पक्षांनी जे कॅन्डिडेट्स आले तर आम्ही बघितलेत अनेक पक्षांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पक्षांनी आर्थिक व्यवहार केलेला आहे अनेक पक्षांनी केलेला आहे आणि त्यांना तिकीट अरे कुठे ते पारवेबाईचे कुठे तुम्ही बातमी आहे केली ते, ते कर्मचारी होते कुठं तहशीलला आणि तिने भ्रष्टाचार केला दोन वेळेस सस्पेंड झाली ती दोन वेळे सस्पेंड दोन का तीन वेळे सस्पेंड झाली भ्रष्टाचार केला शंभर रुपये खा पाचशे रुपये खा त्याच्यामध्ये ती सस्पेंड झालेली तिनं कुठं एखादा सामाजिक काम केलेलं आहे मला दाखवा कुठं कुणाला तुम्ही कुठल्या विद्यार्थ्याला मदत केलेली आहे कुठल्या गरीब वस्तीमध्ये जाऊन तुम्ही कुठं कुठलं काम केलेलं आहे हे दाखवा मला आणि म्हणून हे सर्व हे षडयंत्र रचण्याचं काम हे आंबेडकर चळवळ दाबण्याचं काम ही इथली प्रस्थापित मंडळी करीत आहे आणि आम्ही काही घाबरणारी लोकं नाहीत आम्ही सात्यातनं गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी रस्त्यावरची चळवळ गोरगरब गोरगरिबांची चळवळ जो वंचित आहे सगळ्यात खालचा घटक आहे त्याच्यासाठी काम करणारे आम्ही सर्व लोक आणि म्हणून आम्ही काय जेलमध्ये गेलो कुठं गेलो आम्हाला काही फरक पडणार नाही आम्ही घरी पण भाकरी खातो आणि जेलमध्ये बी जाऊन भाकरी खाणार आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला काही वाटणार नाही आणि निश्चितपणे मात्र आम्ही तुम्हाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही धन्यवाद